भगवान शंकराच्या पिंडीवर दर सोमवारी किंवा तुम्ही लगातार नव्वद दिवस दररोज जल अर्पण करून थोडासा ते जल आपल्या घरामध्ये तीर्थ आणून पूर्ण घरामध्ये शिंपडावे आणि ते तीर्थ आपण घेतल्याने आपल्या आरोग्य समय ही जे काही अडच समस्या आहेत, आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत ते आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. आणि आपलं व्यापार वृद्धी होत नसेल तर आपण भगवान शंकराच्या पिंडीवरून बेल किंवा धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे. ते धोत्र्याचं फळ उचलून आपल्या व्यापार कुठं आहे, आपली जे दुकान आहे, जे आपलं व्यवसाय आहे तिथं आणून ठेवायचं आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून ते धोत्र्याचं फळ, त्याला काटे काटे असतात पहा, ते फळ उचलून आणायचं आहे आणि आपल्या जिथं व्यापार आहे तिथं ठेवायचं आहे. आणि हे लगातार आपल्याला शक्य होत असेल तर तीस तीन महिने म्हणजे नव्वद दिवस करा किंवा तुम्हाला जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही करून पहा आणि भगवान शंकराला विनंती करा, आपल्या आपल्या व्या व्यापारामध्ये जे काही अडथळे आहेत, जे काही कठीणाई येत आहे आपल्या व्यापारामध्ये, त्या संकटापासून सुटका होईल आणि भगवान शंकराच्या, भगवान महादेवाच्या कृपेने आपलं व्यापार चांगलं चालण्याला मदत होईल आणि आपण जे काही भगवंताकडे मागाल ते सगळे प्राप्त होईल. त्या फळांचं महत्त्व असं आहे, त्या धोत्र्यांच्या फळावर जेवढे काटे आहेत तेवढे काटे आपल्या जीवनामधले जे काही संकटे आहेत, संकटरूपी काटे आहेत, अडचणीरूपी काटे आहेत, जे शत्रुरूपी काटे आहेत, ते सगळे आपल्याला त्या काट्यापासनं मुक्तता प्राप्त होते आणि ते सगळे संकट, सगळे दुःख, सगळं आपलं भगवान शंकरांवर अर्पण करतो आपण, ते काठा अर्पण करतो म्हणजे भगवान शंकरांनी हे सगळं काही आपलं दुःखरूपी काठं त्यांनी स्वतःवर घेतात आणि आपल्याला सगळ्या संकट मुक्त करतात. म्हणून भगवान शंकराला धोत्र्याचं फळ अर्पण केलं जातं आणि ते धोत्र्याचं फळ अर्पण करून आपल्या व्यापारामध्ये, आपल्या दुकानामध्ये दररोज आणून ठेवायचं आहे. आज ठेवलेलं ते उद्या काढून कचऱ्यात फेकून द्यायचं आहे आणि दुसरं धोत्र्याचं फळ भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून ते आपल्या व्यापाराच्या तिथं ठेवायचं.